गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरामध्ये पाण्याचा प्रश्न महिला व नागरिकांना भेडसावत आहेत. नाशिकमधील पाथर्डी फाटा, सिडको तसेच पंचवटी इत्यादी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची समस्या भासवत आहेत. लोकांना अक्षरशः विकत घेऊन पाणी भरावे लागत आहेत. अनेक ठिकाणी जुन्याच पाईपलाईन आहे. ज्या वेळेस लोकसंख्या 15 ते 20 लाख होती, ती लोकसंख्या आज 30 लाखाच्या घरात आलेली आहे आणि या ठिकाणच्या पाईपलाईनी बदलवल्या नाही आहेत. त्या पाईपलाईनी अपुऱ्या पडत असल्याने या भागामध्ये येणारं पाणी जे आहे ते खूप कमी प्रमाणात येतं. काही काही ठिकाणी तर पाणीच येत नाही आणि त्यामुळे महिलांना खूप त्रासाला सहन जावे लागते, कारण की पाणी हेच जीवन आहे आणि पाणी नसल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये हाल होत आहेत. दरम्यान आज पंचवटीतील मानेनगर प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी सर्व परिसरातील महिला व नगरसेवक मानेताई यांच्यासह मोर्चा नाशिक महानगरपालिका या ठिकाणी आला. नाशिक महानगरपालिका या ठिकाणी आला. मेन गेटवर मोर्चेकरी महिला तसेच नागरिक व सुरक्षा रक्षक यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाचाबाची झाली. दरम्यान काही वेळाने नाशिक महानगरपालिकाचे आयुक्त भेटण्यासाठी तयार असल्याचे सांगण्यात आले. यानंतर सुरक्षा रक्षकांनी आलेल्या मोर्चातील सर्व महिला भगिनींना बोलवण्यासाठी, मध्ये सोडण्यासाठी सांगितले. सुरक्षा रक्षक व मोर्चेकरी नागरिक महिला यांच्यामध्ये संघर्षाचं वातावरण मेन गेटवर दिसून आलं. दरम्यान नाशिक महानगरपालिका आयुक्तांच्या दालनामध्ये असलेल्या मीटिंग हॉलमध्ये सर्व मोर्चेकरी यांना बसवण्यात आलं व त्यांचं म्हणणं यावेळेस आयुक्त मनीषा खत्री यांनी ऐकून घेतलं. तसेच अधिकाऱ्यांना उद्या सकाळी पहाटे 5 वाजता तक्रारदार महिलांच्या घरी जाण्यास सांगितले. मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला हंडे घेऊन आलेल्या होत्या. दरम्यान पाण्याचा प्रश्न लवकर मिटेल असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
अहो बाई, आम्ही सत्यनारायण केले पाण्यासाठी तरी आम्हाला पाणी नाही.
पंक्ती घातल्या सत्यनारायण घालून पंक्ती उठवले, पाणी आलं म्हणून.
आमच्या इकडे मोजून 5 मिनिटं पाणी
एक जण कोणी बोलल ना, एक जण बोललं तर एका मला त्यांना समजायला पाहिजे. सर्व मध्ये बोलले तर समजणार नाही. पहिले प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आपण काय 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 ते समजून सांगू.
त्यांच्या आईचे भाऊ.
पाण्याचा प्रॉब्लेम बिकट परिस्थिती. आम्ही नाशिकमध्ये अधिकाऱ्यांना पण फोन केले. आता जवळजवळ 6 महिने 7 वर्ष 7 महिने झाले. म्हणजे पाणी डायरेक्ट विकत आणता येते, प्यायचं पण पाणी येत नाही. काहीच नाही.
लास्ट ऑप्शन, आम्ही अधिकाऱ्यांबरोबर पाठी टाकली, सर्व चेक केलं. अधिकारी आता सांगता पाणी
काय अडचण आहे टाकीवर? टाकीवर पाणी भरत नाही?
टाकीवरती पाणी जरी आलं ना मॅडम, खाली लोकांना पाणी जात नाही. त्यांना आम्ही
असं कसं होऊ शकतो?
तोच तो प्रॉब्लेम नाही समजत आहे. आणि टँकरनी पाणी आणताय. बरं, आम्ही लोकांच्या
नाही, ठीक आहे, टँकर. मला ते सांगा की टेक्निकल प्रॉब्लेम काय आहे?
प्रेशर कमी खाली सुद्धा पाणी
प्रेशर कमी आहे. म्हणजे खालच्या मजल्यावर प्रेशर येते, वरती येत नाही.
नाही, नाही,
आणि बेसिनला पण नाही येते.
म्हणजे आपण खाली ज्या टाक्या ना लोकांच्या, बरं आपले अधिकारी येऊन चेक करून गेले, वॉचमॅन चेक करून गेले, फोटो काढून सांगितले. गेल्या 1.5 वर्षापासून प्रॉब्लेम होता. आता 2-3 महिने झाले इतका बिकट प्रॉब्लेम आहे का लोकांना पाणी नाही. रोज रात्री आमच्या
वॉर्ड क्रमांक कुठले?
वॉर्ड क्रमांक 3, पूर्ण 3 एकच आहे, वरती जे
एकच.
आता सगळीकडचे आले मॅडम.
विलास भाऊ.
असं नाही का एका ठिकाणचे, सगळीकडचे आलेले.
काय तुमच्याकडे व्हिडिओ आहे पाणीचा? पाण्याचा व्हिडिओ कमी प्रेशर मध्ये येतं.
खूप कमी प्रेशर
व्हिडिओ आहे का काही?
आपलं त्या दिवशी आलं होते अधिकारी, त्याचा टाकलेलं आपण पवार काकांच्या घरी.
बागुल बागुल साहेब.
आम्ही सर्व अधिकारी, बागुल साहेब, अग्रवाल साहेब, सर्वांना दाखवलं.
माझ्या घरी आलो तरी बागुल होते ना.
खाली बसा, खाली बसा हो का.
त्या दिवशी पवार काका तुमच्या घरी आम्ही
हो.
एकच मिनिट थांब.
हो, पाणीच नव्हतं.
आहे का काय? व्हिडिओ आहे का?
नाही म्हणून त्यांच्याकडे त्यांनीच काढला होता.
व्हिडिओ पाहिजे मॅडम.
5 वाजता पाणी सोडतात.
एक नंबर बोगस अधिकारी माझा.
आणि असं बोलू नका. तो माझा अधिकारी आहे, तुम्ही माझ्यासमोर तसं बोलू नका.
मॅडम, आम्ही त्यांना किती वेळेस
नाही, तुम्हाला काही कंप्लेंट करायची तुम्ही लेखीमध्ये द्या. असं करू नका की बोलू ना. मी आहे ना बसलेले, मग माझ्यासमोर तुम्ही असं बोलणार, माझा काय उपयोग इथे बसण्याचा?
मॅडम, Sorry madam.
मी कशाला इथे बसली आहे? तुमचे प्रॉब्लेमच्या समाधानासाठीच बसले आहेत ना.
Sorry madam.
तुम्हाला बोलायचे, तुम्ही कंप्लेंट करायची, त्याबाबत तुमचा अधिकार आहे, तुम्ही करा. आम्हाला असे शब्द नको.
सगळ्यांना फोन पण केले आणि सगळ्यांना हे केले.
ठीक आहे, 2 मिनिट. म्हणूनच आम्ही इथे बसले आहेत. आता मला एकदा बसू द्या, ऐकू द्या.
आमचा फक्त पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे, बाकी आम्हाला काही नाही लागत आहे मॅडम. लोकांना पाणी प्यायचं नाही.
थांबा, थांबा जरा, थांबा एक दोन मिनिट.
काय विषय?
मॅडम,
पाण्याची टाकी कुठली आहे त्यांची? कुठून पाणी येतं? हा? बारा पाटाची पाण्याची टाकी आहे. ती किती मीटरपर्यंत भरते डेली? 500 ते 6 मीटर. अच्छा, मग तिथून भरून जाते. मग त्यानंतर तरीही त्यांना प्रेशर येत नाही का बरं? लोकसंख्या वाढल्यामुळे. तिथे म्हणजे घर कसे आहेत? फोटो आहे का तुमच्या एरियाचे?
ऐका ना साहेब.
मी काय विचारते, एक मिनिट, मला जरा आता बघू द्या. मी येऊ पण तुमच्याकडे. मी सिडकोला पण गेले होते, मी तुमच्याकडे पण येऊन जाऊ. फक्त की तिथे मला पाहिजे जरा घर वगैरे कसे आहेत की किती छोटे मोठे म्हणजे रो हाऊस वर म्हणजे
खाली रो हाऊस टाईप आहे. हो, रो हाऊस टाईप. आणि मॅडम, प्लस पॉईंट काय झाला माहिती का? तिथं समर्थनगरला आपण पाणी सोडलं. समर्थनगरचं पाणी आपण बंद केलंय. उलट इकडे पाणी वाढायला पाहिजे होतं. हा जो अधिकारी मॅडम एक नंबर काम करतो.
फिर से ऐसे मत बोलो तुम, हमको प्रॉब्लम बताओ बस क्या है.
मॅडम, समर्थनगर बंद झाल्यानंतर पाणी वाढायला पाहिजे. हा प्रॉब्लेम तिथला नाही, हा प्रॉब्लेम सिद्धिविनायक टाउनशिपचा आहे. त्यामुळे जिथं टाकी मॅडम, तिथं पाणी नाही.
जिथं टाकी आम्ही आणि आमच्या खालीच घर रो हाऊस खाली.
तिथं
वरती नाही गेलं तर नाही गेलं. हा. आमच्या एरियात तर पाणीच नाही.
एक मिनिट. तुम्ही तुमचं नाव सांगा.
मुक्ताबाई हातागळे.
मुक्ताबाई हातागळे. यांच्या घरी जायचे. किती वाजता येतो पाणी?
सकाळचं पाणी.
सकाळचं पहाटे नाही, 6:30ला येते आमच्या.
5 वाजता ना? 6:30ला ना? 6:30ला त्यांच्या घरी जा. उद्या मला त्यांच्या घराचा पाण्याचा व्हिडिओ पाहिजे.
हो.
पण मॅडम, आमच्या सुद्धा माझ्या पण घराचा 11 नंबर आहे. मी मानेनगरमध्ये राहते. माझं पण घराचे चेकिंग करा, पाण्याचं बघा मॅडम. किती वाजता येतं? 5 वाजता पाणी येतं. बिंदा सरांना पाठवा. मी कशी पाणी भरते? मी फक्त 2 ड्रम भरते माझ्या एवढ एवढला.
आणि हे सगळे कन्सर्न रो हाऊसचे आहेत.
हे सगळं रो हाऊसचे आहे मॅडम.
ते मी पाठवते, जरा थांबा एकदा. मला आता
सोसायटी अपार्टमेंटमध्ये ना अक्षरशः पाण्याची खूप हाल झाली.
रघुवीर सोसायटी आहे माझी.
ठीक आहे, यांचं पण बघा. तुमचं पण खालच्या मजल्यावर आहे का?
खालच्या मजल्यावर नाही, माझ्या वरच्या मजल्यावर.
वरच्या नाही येऊ शकत.
रो हाऊस आहे.
आमची जबाबदारी नाही. एक मिनिट, आता मी एक तुम्हाला सांगते.
खालीच फुल पाहिजे आम्हाला.
थांबा थांबा. महानगरपालिकेची जी जबाबदारी आहे पाणी देण्याची, ते खालच्या मजल्यावर जे खाली जे टाकी असते त्याच्यात देण्याची आहे. वरती पाणी आम्ही नाही देऊ शकत.
पण आमच्या अंडरग्राऊंड टाक्या पाणी नाही
ऐकून घ्या. तुम्हाला काय करावं लागेल, एक मिनिट मला बोलू द्या. हा, तुम्हाला काय करावं लागेल की एक अंडरग्राऊंड टाकी करावी लागेल, मग त्यातून तुम्ही मोटरने तुमचं पाणी वर भरू शकता.
4:45ला पाणी येतं आमच्याकडे. करंगळीपेक्षा पण बारीक असतं पाणी.
खूप बारीक आहे. तुमचं सांगा, एक मिनिट, घर आणि नंबर तुमचं सांगा जरा.
गजानन
खालीच आमच्या घर
आमच्या तर खालीच आहे.
ते आमच्या
हा मॅडम, पण खाली भरून तरी किती भरणार हो?
हो, ताई, ताई.
खालीच भरतं पाणी, वर चढतच नाही. पण खाली सुद्धा येत नाही ना. 100 ते 200 लिटर पाणी खाली जमा होतं.
आमच्या खालच्या टाक्या
नंबर ॲड्रेस सांगा ना जरा.
गजानन
कॉलनीमध्ये.
गजानन कॉलनी, मोरवाड, मानेनगरच्या तिथं.
नाव सांगा ना.
गजानन कॉलनी.
गजानन कॉलनी, स्वप्नपूर्ती निवास.
म्हणजे कुठे? हा,
प्रमिला भास्कर.
भास्कर.
ठीक आहे.
आमची मोरे रेसिडेन्सी नावाची बिल्डिंग आहे. आमच्याकडे एक नाही, तीन कनेक्शन आहे. टोटल 20 फ्लॅट आहे. आम्हाला पाठीमागं म्हणजे 3 महिने.
तुमच्याकडे अंडरग्राऊंड टँक आहे?
हो, अंडरग्राऊंड आहे पूर्ण. तीन कनेक्शन अंडरग्राऊंड आहे. नाही भरत.
3 फूट पण भरत.
3 फूट पण भरत नाही मॅडम. तीन कनेक्शन आमच्यामध्ये. टोटल आम्ही 25 ते 20, 25 ते 26 हजार रुपये पे करतो मोरे रेसिडेन्सी.
हा, ठीक आहे. किती पाणी पडतो, पडला पाहिजे आणि किती पडतो ते मला सांगा जरा.
नाही सर, मॅडम, आमचं असं म्हणणं होतं की पाठीमागं 3 महिन्यापूर्वी आम्हाला
मग काय झालं?
आता आमचं तेच म्हणणं आलं.
6 महिन्यात किती
एक दोन मिनिट, एक दोन मिनिट.
हा, 6 महिन्यापासून पाणी
एक मिनिट. सर, बुद्धीला वेग बुद्धीला झाला. आपण तुम्हाला किती कंप्लीट केल्या? आपण तुमच्या बरोबर तुम्ही आले पण आम्ही मॅडम पहाटे 5 वाजता हे लोक आमच्या बरोबर आले. आम्ही घर जाऊन चेक पण केले. हे दोन अधिकारी ना हे आमच्या बरोबर आले. आम्ही पहाटे चेक केलं, त्या घरात पाणी नाही आलं.
एक मिनिट थांबा. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, म्हणजे मी आता जवळपास 3.5 वर्षापासून वॉटर सप्लायलाच करतो. तर त्यांच्याबरोबर यांच्या वर्ष दीड वर्षापूर्वी एक वेळेस बोलवलं, तेव्हा सर्व चेक केल्यानंतर पाणी सप्लाय व्यवस्थित.
नाही, आपण यांच्या घरी गेलो.